आज पाच जानेवारी दोन हजार पंचवीस. काल दुपारनंतर तुरीच्या भावामध्ये काही प्रमाणात घसरण पाहायला मिळालेली होती, पण आज संपूर्ण महाराष्ट्रात काय मिळतोय बाजारभाव पाहूयात लगेच व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे भोकर. आवक आलेली आहे चार क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सात हजार तीनशे छत्तीस रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सात हजार तीनशे अडुसष्ट रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार चारशे एक रुपये. पुढील बाजार समिती आहे कारंजा. आवक आलेली आहे तीनशे दहा क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सात हजार सातशे पंचेचाळीस रुपये, तर जास्तीचा दर मिळाला आठ हजार चारशे पंचावन्न रुपये. पुढील बाजार समिती आहे हिंगोली. आवक आलेली आहे ऐंशी क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार आठशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सात हजार एकशे दहा रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार तीनशे सत्तर रुपये. पुढील बाजार समिती आहे लातूर. आवक आलेली आहे चार हजार दोनशे पन्नास क्विंटलची. कमीत कमी दर मिळालेला आहे सहा हजार नऊशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आठ हजार रुपये, तर जास्तीचा दर मिळाला आठ हजार तीनशे रुपये. पुढील बाजार समिती आहे अकोला. आवक आलेली आहे दोनशे एकोणसाठ क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सात हजार सातशे वीस रुपये, तर जास्तीचा दर मिळाला आठ हजार सहाशे पंच्याण्णव रुपये.